हा रोड कसाल येथून आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे तळेवाडी आहे, खोटले तळेवाडी. आणि हा रस्ता पुढे जातो तळ्यावर. आणि श्री स्वामी समर्थांचं मस्तपैकी पादुका मठ आहे इथे, आपण बघू शकता. पादुका मठ आहे इथे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ. तर चला मंडळी, आपण जाऊया श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला खोटले येथील तळेवाडी गावामध्ये स्वामींच्या मठासाठी. कसं वाटलं मंडळी निसर्ग <laughs> आपल्या कोकणातला? हा रस्ता आलाय मालवण कसाल येथून आणि इथे हा गावातच जातोय पुढे. तुम्हाला सांगतो मी गावाचं नाव. आणि हे आहे पार्किंग, आपण बघू शकतो. आणि नमस्कार मंडळी, मी रोशन सोनार आपलं Vlogs With Roshansonar स्वागत करतोय. बऱ्याच दिवसानंतर Vlog बनवतोय ना, त्यामुळे थोडासा त्रास होतो, समजून घ्या. अच्छा, आणि मी आलो इथे स्वामींच्या मठामध्ये. सुंदर असं मठ इथे घराच्या बाजूला उभारण्यात आलं आहे. मी तुम्हाला दाखवतो तिथपर्यंत कसं जाता येतं. हे त्यांचं घर आहे, त्यांनी हे मठ स्वामींचं घराच्या शेजारी बांधलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान क्षेत्र खोटले, हे त्यांचं घर आहे. आणि असं अजूनही जाता येतं तिथे. आणि पार्किंग आपण तिथे लावून अशा प्रकारे इथून आलो आहे. आणि हे आहे छोटंसं असं तळं केलेलं आहे, खूप सारे फिश आहेत, तुम्हाला दिसत असतील तर. थोडासा वॉटरफॉल सारखं केलं आहे. आणि हा आहे स्वामींचा मठ, किती सुंदर बांधलेला आहे त्यांनी, जबरदस्त केलेलं आहे, का भारी वाटतंय ना, आपण बघू शकता. तर जाऊया आपण स्वामीच्या मठामध्ये जाऊया. स्वामींची मूर्ती तुम्हाला दाखवण्या अगोदर सांगतो, गणेश शांताराम घाडीगावकर हे मठाचे मठाधिपती आहेत. श्री स्वामी समर्थ श्रद्धास्थान खोटले येथील. तर यांनी हा मठ सुंदर असा स्वामींचा मठ उभारला आहे, आपण बघू शकता, खूप जबरदस्त असं आहे. हे गावडे काका महाराज, माडाची वाडी कुडाळ येथील. आणि महाराजांचं पण सिंहासन आणि मूर्ती आपण बघू शकता. स्वामींची किती सुंदर मूर्ती अशी हे स्थापित केलेली आहे.
आणि मला वाटतं बऱ्याच लोकांना माहिती नसेल याबद्दल की मालवणामध्ये श्री स्वामी समर्थांचं मठ खोटले येथील कसाल गाव, कसाल गाव नाही, कसाल खोटले तळवडे, तळवडेमध्ये आहे, तळेवाडीमध्ये आहे. तर नक्की तुम्ही पण येत असाल तर इथे स्वामींच्या मठात व्हिजिट करा, स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि खरंच असा हा सुंदर मठ नक्की बघून जा, स्वामींचे दर्शन घेऊन जा. आणि जर आवडला असेल तर मेसेजमध्ये नक्की कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका मंडळी. श्री स्वामी समर्थ. परत भेटतो नवीन काहीतरी. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय श्री स्वामी समर्थ.